हाय सगळ्यांना. तर सकाळपासून ब्लॉग काय बनवला नाही आणि टाईम पण नव्हता. दुपारी बसले होते पण नाही बनवला बघा. तिकडं पूजापाशी बसले होते निवांत, तरी पण नाही बनवला. म्हणलं आता थोडासा बनव, कारण की सकाळपासून ब्लॉग नाही चॅनेलला. आणि म्हणलं ह्यांनी पण नाही टाकला, आता टाकायची बारी आली शेवटी बघा. सकाळपासून काम पण होतं आणि तुम्हाला तर माहिती आहे आज वट पौर्णिमा होती आणि सगळेजण त्या धावपळीत असतात. आणि म्हणलं आता एवढा गडबड व्हिडिओ पण चालणार नाही, तसं चालत्यात पण टाईमच नव्हता, सगळं काम झालं होतं पण कपडे राहिले होते धुवायचे. तर निघताना पण मी काय ब्लॉग घेतला नाही आणि तिथं गेल्यानंतर पण पूजाही करताना तिथं सुद्धा मी व्हिडिओ घेतला नाही बघा. तर म्हणलं तिथला पण नाही इथला पण नाही, काहीतरी करून टाक. काय झालं तर आता पावणे आठ वाजले तर म्हणून म्हणलं आता टाकावं आणि सांगावं तुम्हाला. माझी पण खूप गडबड झाली, स्वयंपाक धुणं हे धुणं मी मागाशी धुतलं बघा, कपडे आंघोळीचे सकाळचे पाच वाजता. हे लेकरं आलं सगळी संकट एका जागेवर, त्याच्यामुळं काय सुधरण. दार लाव गं, ते ऐकतच नाही ते दोघं एका जागेवर असलं. दार लाव, लय धिंगाणा घालतात. मी दोनदा तीनदा सांगितलं अरे थोडा वेळ तरी गप्प बसा, पण नाही कालवाच करतात. मी सांगितलं ना कालवा करू नको, मी दोघाला पण हाणेन बरं का, म्हणू नका काकीने मम्मीला हाणलं परत. जागा राहतो दार लाव तिकडं, जावा तिकडं. तुम्ही असं तर ऐकत नाही आणि आधी सांगून पण ऐकत नाही. तर फुटाणा खात्यात जेवणही झाले ह्यांची मागाशीच. कृष्णा पण आला, त्याला नको म्हणलं होतं, येताना गाडीवर जागा नव्हती, मग दुर्गाला घेतलं माझ्याजवळ आणि ते पुढं बसला, लय वळायला लागला म्हणून. तर हे अशी अडवणी करतात. ह्यांना मी दोघाला पण हाणलंय तरी मागाशी. ह्यांनी काय केलं दोघांनी, फ्रीज लाव कुणी उघडला, आख्या आख्या ककडा घेतात, तुम्हाला आखले आहेत का, खाता का तुम्ही? नुसते नाश करतात, खात नाहीत, नुसते नाश करतात, अर्धे अर्धे खातात आणि फेकून देतात परत. कृष्णा दे की, तुला नाही खायची एकीकडे त्यातली खा, दोन घे की. काय नाही, लेकरं जवळ आले की बोलायचं विसरून जातं, काय बोलत होते मलाच माहिती नाही. तर म्हणलं तर स्वयंपाकाला लागायच्या आधी माळवं हे नीट ठेवा, आणि माळवं पण नीट ठेवलं बघा. रात्री ह्यांनी आणलं होतं, रात्रीपासून तिथं पिशवीत पडूनच होतं, आत्ता एवढं ठेवलंय मी सगळं पिशवीमध्ये. वाटाणा वांग, वाटाणा वल्ला आणलाय बघा, आणि ढोबळी मिरची हिरवी मिरची तर असून पण आणली नको म्हणलं तरी. ढोबळी मिरची आणि हिरवी मिरची बघा उडतच नाही, कोणाला आवडत नाही त्याच्यामुळं. आणि हिरव्या मिरचीचं जास्त भाजी पण कोणाला आवडतच नाही, तरी पण आणलंय. आणि ही बघा पालकाची भाजी, ती खराब व्हायला लागली होती, निम्म ह्यातलं मी टाकून दिलं, जास्त कांड्या होत्या कवळ्या त्यातलं टाकून दिला, तिथं भरून ठेवलं ते टाकून द्यायचं. आणि आळूची पानं ह्यांनी रात्री आणली होतं, ते पण नाही करणं झालं. मला सकाळी उपवास होता. काय करताय काय? पाणी नासू नका. ह्यांनी मगाशी सगळं पाणी किचन वाट्या केलं होतं, नळाला पाणी नाही. दोघं दोघं याड लावतात मला, इतकं डोकं दुखायला लागलं ना. ह्यांना हाणून काय होत नाही, वरून काय होत नाही. शेवटी मी रागा रागा पूजाला फोन केला.
काकी, मला पण काकडी.
मग अशी ह्या दोघाच्या नादात दुर्गा गादीखाली चिमली आणि वरनं उड्या मारतात.
काकी.
इतका हाणला ह्या दोघाला, मापाच्या बाहेर हाणलंय. एकच सपका हाणला पण नुसती रडत बसली होती.
काकी, काकी, मला पण दे.
सांडलं ना मीठ. आता म्हणलं हाय असा ब्लॉग टाकाव. मगापासून ह्यांना म्हणते कालवा करू नका पाच दहा मिनिटं, पण नाही ऐकायचंच नाही. मीठ सांडतात, कालवा करतात, हाय का नाही? जीव कसा खायचा काकीचा, एक झालं की एकाने चुकच लागून द्यायचं नाही.
ती दे ना काकली.
तिथं लय हाय लय हाय सर्किट.
काकली दे. काकली.
हा तुला दिली होती ना मी,
नाही.
ते घे इकडे धुवून देते. पाणी पण नाही बेसिंगला आहे तेवढं बोरचं पाणी.
अभ्यास
तर चला मी स्वयंपाकाला लागते आता. पालकाची भाजी करते आणि आळूच्या वड्या. पानं तर सगळी सुकल्यात, कसे झाल्यात माझ्या ध्यानातच नाही पिशवीत ठेवायची, सगळे सुकून गेल्यात बघा. मी अशीच उघडी फ्रीजमध्ये ठेवली होती पिशवीत भरायची सोडून. तर आता ह्याला लसूण मिरची कोथिंबीर तर नाही आणली, आणलीच नाही ह्यांनी. जिरे हे सगळं टाकते, बारीक करते, बेसन पिठात मिसळून सगळं भरून उकडायला टाकते. तोपर्यंत दोन तीन भाकरी करते. सगळा राडा घातला लेकरांनी. लेकरं ऐकतच नाहीत. म्हणलं होतं कालवा करू नका अरे थोड्या वेळा तरी, म्हणलं हाय असा व्हिडिओ टाका, पण कुठलं काय, शेवटी जे नको ते केलंच लेकरांनी. होय राधा, माझ्या राधाच तेवढी शहाणी समजूतदार.
मम्मा, मम्मा, मिसनीस.
आणि हा कृष्णा आहे तर माझ्यापाशी होता, मी काय त्याला खवळले नाही, मी ममला खवळले नाही तर म्हणता कृष्णाला खवळते, तसं काय नाही.
मम्मी,
काय
मम्मी बघ की ती आम्हाला मिसनी वीस पारांची वही आणायला सांगते. ते त्याच्यात लिहायचा अख्खा अभ्यास. आणि ती ती नवीन वही आणलेल्या पप्पांनी का कुठे मला अभ्यास करायचं सांग.
काय तिथं ठेवलं तर
पिशवीत का?
काय करतोय र?
नाही की मम्मी, तिथं नाही की.
हा किती मार खाल्लाय ह्याने माझा मागापासनं. पाच सहा वेळा हाणलं, सपा सपा हाणते, गालात हाणते, पाठीत हाणते, पण नाही तेवढ्या पुरतं तोंड पाडतो, परत हाय असा होतोय. किती पण त्याला हाना मारा काय फरक पडत नाही, माझ्याच हाताला लागतं. उलट माझाच तळ हात दुखून येतो, पण ते नुसतं हसतं. खाल्ली का? खा. चहा पण केला होता, लेकरं काय चहा पिले नाहीत, बाहेरच खेळत होते. लय अडला होत्या दोघं दोघं, इतकं डोकं दुखायला लागलंय ना माझं तर, लय म्हणजे लय डोकं दुखतंय.
आणि इकडं सगळ्या लेकरांनी राडा घातला. सगळं दुर्गाची भांडी होती ना खेळणे सगळे फेकून दिला हॉलमध्ये. गादी मी दोनदा उभा केली होती, गादी पण खाली टाकली हो. तरी मी इथला सगळा राडा आवरलाय, पण लेकरं हाय असे करतात. बाहेर तर लाईट पण नाही. कपडे बघा धुवून वाळाय टाकलेले, लेकरांचे कपडे पण बाहेर ठेवून आहेत. आता मला हे बा कपडे बाहेरचे काढून इथं कुठेतरी सुकायला टाकावं लागतं. जागा पण नाही, सगळीकडं सगळं मोकळं मोकळं झालंय. तर असं त्या सांगावं म्हणलं आपल्या स्वयंपाकाला लागले, काय करते काय नाही. चपात्या नाही तर भाकरी करते. लेकरं तर भाकरी खात नाहीत, पण चपात्या करावं लागत्या. भाकरी कॅन्सलच करते. आळूच्या वड्या त्या करायला लय उशीर लागतो बघा, पण आता करावं तर लागतं. विकत आणल्यात पानं, नाश करून काय जमायचं नाही. तर चला घेते आळूच्या वड्या करून. दुर्गा येते लगेच वैताग द्यायला, लगेच इथं येऊन बसते कट्ट्यावरती. पाणी पण नाही नळाला, कधी येते काय माहिती नाही. आता भांडी पडल्यात घासायची, सगळं काम तसंच आहे माझं. तर आल्यापासून लेकरात गोंधळून जाते, कामाला कुठला हात लागाना, काम करायला जाते परत महागारी येते, असं होतंय. त्याच्यामुळं कसा वेळ गेला ते पण कळलं नाही. आठ वाजल्या, म्हणलं आता तरी व्हिडिओ बनवून टाकावं. एकाकी ध्यानात आलं माझ्या. आता परत आलते बोलणे खावा लागले असते, म्हणून म्हणलं करून टाकावं आपलं जसा येईन तसा. तर त्यात लेकरांनी घोळ घातला, मी तरी पण हाय असा टाकणार आहे. ज्याला कोणाला काय म्हणायचं ते म्हणू द्या, आता काय करू मी तरी. लेकरं सगळे एका जागा असले की ऐकत काय नाहीत बाबा. तर इकडं सगळं फुटाणं पण सांडलं लेकरांनी, दुर्गाने सांडलं फुटाणं. इकडं सगळं सा सामान माळवं बघा मी भरून ठेवलं पिशवीमध्ये. ह्याच्यामध्ये दूध आहे शिल्लक राहिलंय, आणि लिंब तर काय मोकळेच ठेवलं तुम्ही. चला कशालाच व्हिडिओ घेतला नाही. पूजा पशी पण तिथं थांबले, तिथं तिला फराळीचं करू लागितलं, खिचडी शेंगा हे भाजल्या होत्या. पण माझं लय मोठी चुकी झाली बघा माझी. सकाळी उपवास धरला मी, परत नाही काय खाल्लं. पण सकाळी दुर्गाने माझ्या तोंडात चहातलं बटरच घातलं तोंडात, आ करून करून तसंच तोंडात टाकलं. शेवटी ते उपवास मोडल्यासारखा झाला. त्याच्यामुळं मी काय दुपारी खिचडी नाही खाल्ली आणि भाकरं पण नाही खाल्ली. आत्या म्हणल्या होत्या सोड उपवास, इथं आल्यावर सोडून म्हणलं, पण काय सगळा वेळ माझा कामात गेला. आता म्हणलं स्वयंपाक करून जेवण करावं, भूक पण लागली रो, पोटात काय नाही, शेंगा खाल्ल्या होत्या पूजापाशी थोड्याशा भाजलेल्या बघा. तर शेवटी माझा उपवास मोडल्यासारखाच झाला. सगळं काय पण होतंच आहे. अख्खा दिवस मला चांगला गेलाच नाही. आता आजचा दिवस कसं काय काय माहिती, दर सणाला काय ना काय आडवं असतंच. असू दे, इथंच व्हिडिओला एंड करते. बाय.